हा, मग वर जायचं. व्हेरी गुड, क्या बात आहे. नेहमी लक्षात ठेव, हाताच्या वरच्या. आ ही जनावरांची वाट आहे. म्हशी वगैरे या रस्त्यानं येतात वर, हे तुम्हाला दिसत असेल आता. त्यामुळं आणि दगडं खूप सुटलेली आहेत, त्यामुळं तज्ज्ञ माणूस तुमच्याबरोबर कोणीतरी असल्याशिवाय या रस्त्याने येऊ नका. नमस्कार मित्रांनो, आज सदाशिवगडाच्या एका नवीन वाटेवर आम्ही आलोय. महत्त्वाची सूचना, जाणकार व्यक्तीबरोबर असल्याशिवाय या डोंगरावर या पद्धतीच्या वाटांवर येऊ नका. हा खूप निसरडा डोंगर आहे. आणि आज आता आम्ही हे जे एक झाड दिसतंय तुम्हाला वरती एकदम, त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि आज आम्हाला एक नवीन मेंबर आज एक आहे आमच्यात, माझ्या भावाचा मुलगा आहे अमेय धोपाटे. आणि आता आम्ही हे निघालेलो आहे. हे बहुतेक पाण्याचाच वाट आहे, ह्याच्यावर पावसाळ्यात धबधबा असणार आहे आणि त्या धबधब्याच्या वा-, वाटेवरून निघालेलो आहे. हा पाण्याचा मार्ग आहे आणि यातनं आम्ही वर आलो आहे. आणि थोडंसं तुम्हाला एक छान ठिकाण दाखवतो. हे आता हा सगळा पाण्याचा रस्ता आहे आणि आम्ही आता इथून या दाट झाडीतून थोडंसं वर जाणार आहे. आणि आमचे मेंबर आलेत वर, या वर चला, चल वर, आम्ही जा वर, जा वर, सावकाजा दगड येतात खाली, दगड हलवायचे नाहीत, पशा जा. या झाडीतून आम्ही वर आलोय आणि ही आमची मंडळी वर निघालीत. तुम्हाला जे सेंटरला झाड दिसते त्या झाडापासून एक सुंदर घळ येते. वाढलेल्या गवतामुळे तिचं भयानकता आपल्याला आता दिसत नाही आहे, पण पावसाळ्यात इथून खूप जोरात पाणी वाहत असणार आहे आणि पावसाळ्यात ह्या घळीतनं जायला पाणी असताना मजा येणार आहे. आमचे ए या इकडे घळीत घळीत या बरोबर. हां, आता आमचे जोडीदार निघालेले आहेत आणि त्या घळीच्या तोंडावर उभा राहा. हा, ओके, थांबा तसंच.
मित्रांनो, काल आम्ही ठरवलं होतं त्या घळीतनं जायचं, त्या घळीच्या तोंडाला आम्ही पोचलोय. आता हे आमचे जोडीदार बसलेले आहेत आणि ही घळ एक माणूस जाईल एवढ्याच अंतराची आहे आणि दोन्ही बाजूला आठ ते नऊ दहा फूट दगड उंच आहेत आणि पावसाळ्यात हे जबरदस्त थ्रिल असणार आहे. आणि ज्यांना धाडस असेल त्यांनी पावसाळ्यात या रस्त्याने यावं, पण काळजी घेऊन. ओके पशा, आता आमचा पहिले निघालेला आहे करपे, प्रसाद करपे निघालेत वर. सावकाश. पडलं काय काय? सावकाश जा,
हो एकदम.
मगाशी दगड सटकला, पडलो, लागलं.
सावकाश, बी केअरफुल. खालनच जा ना घळीतून.
नाही तर नाही जात.
दोन्ही बाजूला च्या भिंतीनं तो हात लावून चढतोय. खाली थोडंसं गवतामुळं आणि निसरड्या दगडांमुळं थोडं चॅलेंज आहे.
Bear Grylls.
हा, त्या वळणापर्यंत जा पशा, वळण आलंय ते. मित्रांनो, ही तुम्हाला घळ दिसत असेल, हा एकदम चिंचोळा मार्ग आहे आणि आता आमचे मित्र निघालेत वरती. ओके, हात सावकाश, वर बघू नकोस, दगड पडतील. वर बघू नकोस, हेल्मेट आणायला पाहिजे होतं. वर जा अजून. हा, त्या हात लावलायस तिथं जा. ओके. हा,
एक मिनिट.
सावकाश. दगडाला धरायचा आम्ही. बघ वरचा दगड आहे ना, त्याच्या खाचेत बोट घालायचं वर.
ओके.
हा तसं. आणि हा मग वर जायचं. व्हेरी गुड, क्या बात आहे. नेहमी लक्षात ठेव हाताच्या वरच्या. आ सावकाश सावकाश, पाय स्ट्रेच करू नको जास्त.
इकडे या बाजूला ये,
गवतातनच जा रे, गव गवतातनच जा, गवतातनच जायचं.
या बाजूला ये, या बाजूला बघतो.
गवतात खाली पाय टेकतो.
हा
हा गवतातनच जायचं.
या नाही, या दगडावर नाही, तिकडून ये. या इकडून.
मित्रांनो हा त्याच घळीतला वरून शूट केलंय. तुम्हाला या घळीची कल्पना येईल. ही जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी डिग्रीमध्ये वरती जाते.
आमचा छोटा अमेय वाघ येतोय.
घळीचा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टर्नपर्यंत आम्ही गेलेलो होतो. हा तिथून पुढचा व्हिडिओ आहे.
Very good, come on sir.
येऊ काय
हा आमचे देवा.
हा. हाय. इतना आवाज होत नाही. हाय.
जरा पुढे जा.
मित्रांनो, कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलेला हा आमचा टायटॅनिक दगड, हा खालून मोकळा आहे आणि आता आमचे दोन वीर तिथं पोचलेले आहेत. प्रसाद गेलाय, आता आम्ही पण जातोय. आणि हा कालच्या व्हिडिओत बघितलेला तुम्ही टायटॅनिक, इथं अजून एक टायटॅनिक आहे, हा इथं वर आहे, माहीत नाही तुम्हाला कसा दिसतोय, पण हा एक अजून एक आहे. ही समोर जी घळ दिसतीये ही जवळजवळ नव्वद डिग्री सरळ खाली जाते आणि हा प्रचलित पायरी मार्ग आहे. या घळीतून उद्या आम्ही वर यायचा प्रयत्न करणार आहे आणि आत्तापर्यंत सगळ्यात चॅलेंजिंग रोड असेल असा असं वाटतंय.